प्रकाशजी जाधव साहेब आणि ज्या ज्या उपासकांनी उपासिकेने धम्मदान दिलं त्या सर्वांनाच मी मनातून धन्यवाद देतो. ऍक्सिडेंट जरी झाला असला तरी संतोष कसबे, बसा ना, वर बसा, वर बसा वर. संतोष भाऊ सातत्याने माझ्यासोबत धम्माचा प्रचार आणि प्रसार होते. मी ज्यांचे ज्यांचे फोटो छापले, युवराजराव चष्म्यातून बघू नका, मी ज्यांचे ज्यांचे फोटो छापले तेवढे जरी लोक आले असते तर हा परिसर गच्च भरला असता. परंतु काही लोकांनी मला फोन केले, त्यांना त्यांच्या वस्तीमध्ये कुत्र विचारणार, कुत्र. अहो पण मी फोटो छापला तो दुसऱ्या मिनिटाला फोन आला की आमच्या फोटोला खालीच जागा होती का? एवढं लोक कुचळ आहेत बुद्धातले. कुत्र विचारणा, नातेवाईकाच्या पत्रिकेत नाव नसतं त्यांचं. पण आम्ही मनाचा मोठेपणा दाखवतो की आपले धम्मोपासक आहे, धम्मोपासक वाढला पाहिजे. एवढे लोक हुशार. पण तरी आम्हाला वाटतं की आपण फोटो टाकले पाहिजे. फोटो टाकण्याचा उद्देश हा की ज्यांची ओळख नसतं त्यांची एकमेकांची ओळख होते. या पुणे शहरामध्ये बऱ्याचशा उपासकांना उपासिकांना पंचशील पाठ नव्हतं जाधव, पंचशील पाठ नव्हता, धम्म परिषद शब्द हा सुद्धा माहिती नव्हता. आमच्यामुळे माहिती झाला या संघबोधीमुळे. लोक फोन करायचे धम्म परिषद म्हणजे काय, ही सत्यता हे लोक नाकारू शकत नाही. एक प्राध्यापक वर्ग आला आमच्याकडे 2002 मध्ये परिषदेमध्ये, म्हणले 50 बौद्ध भिक्षूंना चिवरदान करतो, पण चिवर केवढ्याच्या हे त्यांना माहिती नव्हतं. म्हणले 3 मीटरचं चिवर असते. आता त्यांना काहीच माहिती नाही. अहो त्यांनी आमच्या सोबत राहून राहून पंचशील शिकलं. अहो पंचशील शिकलं की आमच्या सोबत, आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो. मग लोक त्यांना फोन करायचे की भंतीची संघबोधीला विधीला आणा, ते हा म्हणायचे आणि स्वतःची विधी लावायचे.
आणि अजूनही ते पद्धत चालू आहे. एवढे लोक पुण्यातले हुशार आहेत. पण आम्हाला त्याचा आनंद वाटतो की आमच्याकडे लोक तयार झाले आणि ते आम्हाला बघितलं की मग मी बोललो की असं बघतात, त्यांना खरं पटते पण मन सांगत नाही की खरं स्वीकारावं म्हणून. आणि म्हणून हा धम्मांकुरचा परिसर आणि या परिसरामध्ये कमी जरी लोक आले असतील तरी आम्ही 8 वर्ष अंधारामध्ये आलो. 8 वर्ष म्हणजे 1-2 दिवस होत नाही. जाधव, आज पण लोक विचारतात बुद्धमूर्ती कधी होणार, बुद्धमूर्ती कधी होणार. ज्याचा काही संबंध नाही, ज्याने कधी ओळख केली नाही, ज्याने कधी धम्मदान दिले नाही, त्यांना पत्र सांगा. ते लोक सुद्धा आम्हाला विचारतात की बंतीची बुद्धमूर्ती कधी होईल, पण ते लोक कधी असं विचारत नाही की बंतीजी तुमच्या जेवणाची व्यवस्था कशी, तुम्ही राहता कसे, पाण्याची व्यवस्था आहे का, काय अडचणी आहेत का, हे मात्र विचारत नाही. पण तरी पण आम्ही काम का करतो याचं कारण आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला सारा भारत बौद्धमय करायचा आहे आणि म्हणून श्रद्धा असली पाहिजे. बुद्ध म्हणतात दानां ददंतु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावना विरता होन्तु गच्छन्तु देवता गता. दान श्रद्धेतून दिलं गेलं पाहिजे. बुद्ध कालखंडामध्ये अनाथ पिंडकाला मुलगी होती. बघा श्रद्धा कशी असते. श्रद्धा दाखवता येत नाही, श्रद्धा मोजता येत नाही, श्रद्धा विकत घेता येत नाही आणि श्रद्धा विकता सुद्धा येत नाही. तथागत भगवान गौतम बुद्ध जेतवनामध्ये प्रवचन देत होते आणि अनाथ पिंडकाच्या मुलीचा मंगलपर्ण्य झालेला होता. ती एका ब्राह्मणाच्या घरी दिलेली होती. ती ब्राह्मणांची सेवा करायची, परंतु भोजनदान द्यायची, अर्थदान द्यायची, पण वंदन करत नसे. मग त्यावेळेस ते निमंत्रित आमंत्रित असलेले ब्राह्मण म्हणाले, शेठजी म्हणजे श्रीमंत व्यक्ती त्यावेळेसचा, शेठजी आता पुढच्या वेळेस आम्ही तुमच्या घरी भोजनाला येणार नाही. याचं कारण असं आहे की तुमची सून आम्हाला वंदन करत नाही.
आणि म्हणून बुद्ध म्हणतात, दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्खन्तु सब्बदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. दान हे श्रद्धेतून दिला गेलं पाहिजे. मग त्यावेळेस तथागत भगवान गौतम बुद्ध जेतवनामध्ये प्रवचन देत होते. असंख्य बौद्ध भिक्षू बसलेले आहेत. अनंत बौद्ध भिक्षू तथागतांचं प्रवचन ऐकत आहेत. जे अनंत भिक्षू आहेत ते आजूबाजूला बघत आहेत. आणि त्यावेळेस ब्राह्मणांचा आणि त्या शेठीचा वाद सुरू झाला की आम्ही पुढच्या वेळेस तुमच्या घरी येणार नाही. का? की तुमची सून आम्हाला वंदन करत नाही. मग त्यावेळेस त्यांचे सासू सासरे म्हणाले त्यांच्या सुनीला, चाल सुभद्राला, नाव लक्षात ठेवा, तुरळक ग्रंथामध्ये हे नाव आहे. अनाथपिंडकाला दोन मुलं होती, एक मुलगा आणि मुलगी. मुलाचं नाव काळ, काळ म्हणजे वेळ, वेळ म्हणजे मृत्यू. मुलीचं नाव चाल सुभद्रा. आणि मग ज्यावेळेस त्यांनी तसं बोललं तर त्यावेळेस बोलव तुझ्या तथागताला आणि संघाला, आम्ही भोजनदान देऊ. तर त्यावेळेस चाल सुभद्रानं जुईचे फुलं घेतले. हे बघा, मी आता पुस्तकामधलं सांगतो बरं का तुम्हाला. जुईचं झाड मी बघितलेलं नाही, फुल कसं असतंय मला माहित नाही, पण जुईचे फुलं घेतले आणि जेतवनाच्या दिशेने घातली आणि वंदन केलं. आणि काय म्हणाली माहिती आहे? हे तथागता, तुम्हाला तुमच्या श्रद्धावान उपासिकेची आठवण होत नाही का? आणि होत असेल तर माझ्या घरी उद्या संघासमवेत भोजनाला या. बघा प्रसंग कसा आहे. अनाथपिंडक जेतवनामध्ये बसलेले आहेत, तथागत प्रवचन देत आहेत, अनंत बौद्ध भिक्षू बसलेले आहेत, काही श्रोतापत्ती, सुकृतागामी, अनागामी असे बौद्ध भिक्षू बसलेले आहेत. आणि तथागत प्रवचन थांबवून विचारतात, तुम्हाला जुईच्या फुलांचा वास आला का? सर्व अनंत बौद्ध भिक्षू म्हणाले, हो तथागत आम्हाला आला. पण जे अनंत बौद्ध भिक्षू होते ते काही बोललेच नाही. आणि मग पुन्हा तथागतांनी प्रवचन सुरुवात केलं. आणि ज्यावेळेस तथागतांचं प्रवचन थांबलं त्यावेळेस अनाथपिंडक आपल्या जागेवरून उठले, तथागतांना वंदन केलं आणि भोजनाचं निमंत्रण दिलं संघासमवेत. त्यावेळेस तथागत म्हणाले की मी माझ्या श्रद्धावान उपासिकेच्या घरचं भोजनदान स्वीकारलेलं आहे.
तर अनाथपिंडक विचारतात, कोणाच्या घरचं? कारण माझ्या अगोदर तर कोणी उठलं नाही. त्यावेळेस म्हणतात साल सुभद्राच्या घरचं, म्हणजे त्यांची मुलगी ना. ते पाठीमागून म्हणून बघतात, त्यांना त्यांची मुलगी दिसत नाही. आणि मग ते पुन्हा म्हणतात, तथागत मी तुम्हाला प्रथम वंदन केलं, बघा प्रसंग कसा आहे. त्यावेळेस तथागत म्हणतात की ज्यावेळेस मी असं म्हणालो जुईच्या फुलांचा तुम्हाला वास आला का, त्यावेळेस मला चाल सुभद्रानं निमंत्रण दिलं. बघा श्रद्धा कशी आहे तुमची, सुद्धा संघावरती तशी श्रद्धा असली पाहिजे. बुद्ध कालखंडामध्ये ज्या त्या उपासक आणि उपासिकेने धम्मदान दिलं आणि म्हणून बुद्ध धम्म अशोक राजापर्यंत आला. अशोक राजाने 84,000 लेण्यांनी स्तूप कोरल्या, आपला मुलगा आणि मुलगी धम्माला दान दिली. तुम्ही तुमचा मुलगा आणि मुलगी धम्माला दान देऊ शकता का? हात वर करा. नाही देऊ शकत, तुम्ही देणार नाही. पण तुम्हाला मात्र हे जमतं. काय जमतं? भंतीजींनी दान मागू नये आणि भंतीजी तोंडानं दान मागतात. तुमची ती भाषा पुणेरी. आता तोंडाने दान मागायचं तर कशाने मागायचं जातं हो? प्रसंग पडला दान मागणार ना व्यक्ती, दानाशिवाय धम्म नाही. धम्म आहे का? तर अशोक राजानं पहिले आपला मुलगा धम्माला दान दिला, नंतर आपली मुलगी धम्माला दान दिली. मग तुम्ही तुमच्या नातेवाईकांकडे जात असताना एक बिस्किटचा पार्लेजीचा पुडा घेऊन जाता का नाही? जाता का नाही? आता विहारामध्ये येताना तुम्ही काय काय आणलं सांगा बरं, हात वर करा बरं. कोणी कोणी फळं आणले, कोणी भंतीजीला खायला आणलं? एका उपासिकेने हात वर केला बाबा, दोघांनी आणलं. मी सांगतोय त्यासाठी की पुढच्या वेळेस काही ना काही सोबत घेऊन या. वांगे, बटाटे, कांदे सुद्धा आम्हाला चालतात, नमक सुद्धा आम्हाला चालतं.
दाखव ना, इथं पिशवी होती ना. हात वर करण्यात.
इथं नमक नसलं की विराजराव चष्म्यातून बघू नका, 2 किलोमीटर नमक आणायला जावं लागतं. आणि मला फोन येतो, भंतीजी नमक संपलं, आता कार्यक्रम करू का नमक घेऊन येऊ? हे मी तुम्हाला का सांगतो, तुम्ही माझ्या ऐकून तुम्हाला सांगतो. आणि म्हणून अशोक राजाने मुलगा आणि मुलगी धम्माला दान दिली आणि म्हणून बुद्ध धम्म कोणापर्यंत आला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला धम्म जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तेवत राहणार आहे. आणि म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या वंदनेमध्ये म्हणतो, नत्थी मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं येतेन सच्च वचनं होतु मे जय मंगलम. बुद्धाशिवाय, त्यांच्या धम्माशिवाय, त्यांच्या संघाशिवाय माझ्या जीवनामध्ये दुसरं तिसरं कुठलंही श्रद्धा स्थान नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझ्यासोबत धम्म घ्यायचा असेल, घरामध्ये खंडोबा आणि बाहेर बुद्ध चालणार नाही. घरामध्ये पण बुद्धच पाहिजे आणि बाहेर पण बुद्धच पाहिजे. आमचं तसं नाही, लग्नाच्या वेळेस बुद्ध, मौतीच्या वेळेस बुद्ध, लग्न झालं की दुसऱ्याची जेजुरी, हा जेजुरी जाते. आणि एकाची गंमत सांगतो तानाजी, ते माझ्या जवळचे उपासक त्यावेळेचे, आता त्यांचं माझं जमत नाही कारण माझं बऱ्याचशा लोकांसोबत जमत नाही. आणि मग त्यांचा भाऊ आला, ते हळद लावून आला, मी त्याच्याकडे बघतोय, म्हणलं त्यांचं नाव युवराज होते, वारले का? म्हणलं युवराज साहेब तुम्ही कुठे गेले? केसरी हळद. अहो काय म्हणला, पाहुण्याच्या घरी हळदीचा कार्यक्रम होता, मी तिथून आलो. त्यांचा भाऊ काय म्हणतो ते माझ्या नाही जवळचे ना, अरे कशाला खोटं बोलतो, जेजुरीला गेला सांग ना. म्हणजे आमचे लोक लग्नाच्या वेळेस बौद्ध होतात, मौतीच्या वेळेस बौद्ध होतात आणि बाकीच्या वेळेस का जेजुरी आठवते हेच कळत नाही. आणि अन्याय झाला की तरी शब्द येतो, आम्ही आता बौद्ध शब्द वापरला पाहिजे, आम्ही तरी शब्द नाही वापरला पाहिजे. आणि म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा या परिसरामध्ये माझी सुरुवात 715 रुपये 725 रुपयाने झालेली आहे. धैर्य ऐरे शेवाळे यांनी पावती पुस्तक दिला, 725 रुपये जमा करून दिले. आणि त्यानंतर हळूहळू आता हे एवढं दिसतं तुम्हाला. अजून एका महिन्यानंतर पंचधातूच्या बुद्धमूर्तीच्या कामाला सुरुवात करतोय. भारतातलं सगळ्यात मोठं काम असेल हे आपलं बौद्ध लोकांचं. जाधव साहेब, प्रकाशजी जाधव, हे भारतातलं सगळ्यात मोठं काम असेल आपलं. आणि हे मी तुम्हाला का सांगतोय, हे कठीण काम जरी असलं तरी आपण सर्वजण एकत्र झालो तर आपल्याला हे काम सोपं जाऊ शकते. आणि म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी धम्मदान करत राहा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही केले तरी चालेल, परंतु मात्र धम्म परिसरामध्ये कुटुंबासहित आपण गेलं पाहिजे. या ठिकाणी सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. एक सूचना, एक दोन प्रवचन झाल्यानंतर पंचशीलचे झेंडे घेऊन आपल्याला टेकडावरती व्हिडिओ शूटिंग काढायचे आहे. तानाजी कांबळे आहेत महाराष्ट्र संघाचे, ते त्यांच्या युट्यूब चॅनलला ते सोडतील. शिवसेना साहेबांचं नाव
धन्यवाद.
माताजीचं नाव.
भिक्षुणी धम्मदर्शन.